अरे आपण
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आपण दोनशे छप्पन नाही, एकशे ब्याऐंशी. आपण दोनशे छप्पन नाही, फक्त एकशे ब्याऐंशी. आणि आपले गावचे उपाध्यक्ष मंगेश कोहली यांच्या सूचनेचे आम्ही पालन करतो आणि रमेश आपले आधारस्तंभ आणि आपले गुरुवारी.
युट्यूबला टाकते डायरेक्ट.
प्रिय साथी, आपल्याला आनंदाची गोष्ट सांगतो. पाच दिवसापूर्वी केंद्र सरकारने डायरेक्ट आपल्याला जमीन दिलेली आहे, मंजुरी दिलेली आहे.
अरे हा आवाज कुणाचा? अरे हा आवाज कुणाचा? शेवा कोळीवाडा ग्रामस्थांच्या वि- विश- या विजयाचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? रमेश कोहली आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रमेश कोहली आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
परमानंद कोहली आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बजरंग बली की गणपती बाप्पा. नंदकुमार साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नंदकुमार साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
इंगळे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे हा आवाज कुणाचा?
शेवा कोळीवाडा गावाचा.
अरे हा आवाज कुणाचा?
शेवा कोळीवाडा, शेवा कोळीवाडा गावाचा.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
तर आता ऐका ऐका, हा आपला विजय झालेला आहे, त्याची आपण हे केलेली आहे. तसेच अजून परत
सत्याग्रह सत्याग्रह बदला लागला ना, आता विजय झालेला आहे ह्यो. ए, भैया बघा.
आपल्याला ऐका आता, आपल्याला जसखार आणि ऐका ऐका जरा, जसखार आणि फुंडा अशा दोन गावाच्या हद्दीतली जमीन सामील करून दिलेली आहे. आता त्या जमिनीला शेवा पाट तीनचा नकाशा बनवून घ्यायचा आहे आणि आपली शेवा कोळीवाडा ग्रामपंचायत जिवंत करायची आहे. आता
अरे हा आवाज कुणाचा?
आपल्याला शंभर दीडशे करोडचा मालमत्ता कर जे एन पी डी कडून यायचा आहे, बरोबर आहे. त्याच्यासाठी आपण दोन ऑक्टोबरची चॅनलमध्ये नोटीस दिलेली आहे. ह्या आनंदाशी न त्याची काही संबंध नाही. हे जी काही ग्रामपंचायत आहे हनुमान कोळीवाडा ही बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायत बंद झालीच पाहिजे.
हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायत बंद. हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायत बंद.
आणि आपल्या गावाचा आम्ही आता वाटाघाटी करतोय की हे संक्रमण शिबिर कलेक्टरनी ताब्यात घ्यावं आणि कलेक्टरनी हे जो काही प्रशासक आहे, ग्रामसेवक आहे, हा आमच्या गावात यायला नाही पाहिजे, बरोबर आहे. कारण हे ग्रामपंचायत चालू राहिली तर आपलं दोनशे करोडचं नुकसान होणार आहे, बरोबर आहे ना. मग हे आम्ही सहन करणार नाही. हा प्रशासक आणि हा ग्रामसेवक यांनी गावात येऊ नये याच्यासाठी आपली दोन तारखेची आंदोलनाची नोटीस आहे, बरोबर आहे. तर याच्या पाठीमागे राहायचं आहे, कारण त्या गावामध्ये सेवाचा जो टॅक्स येईल त्याच्यातून घरपट्टी भरायला लागणार नाही, रस्त्यांना काय कशाला रुपये करायला लागणार नाही, बरोबर आहे. अशी आपण ही मारुतीने केलेली योजना आहे, बरोबर आहे.
बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
आणि आमच्या हातून, गाव कमिटीच्या हातून हे कार्य चांगलं व्हावं म्हणून आम्ही गेल्या वर्षी जेजुरीच्या खंडोबाची पूजा केली. आपण आईची
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आज तिच्याच मंगळवारच्या दिवशी आनंदाची बातमी आपल्याला भेटलेली आहे, बरोबर आहे.
जय भवानी.
म्हणजे आम्ही बाहुले आहोत, आम्ही काही कोणी केलेलं नाही आहे. ते जसं वाल्मिकीनी महाभारत रामायण लिहिलं तसं या गावाची तुम्ही आम्ही सगळी पात्र आहोत. जशी रामायण महाभारतामध्ये जे काय घडलं, रामायणामध्ये जे घडलं त्याचे ते म्हणजे वाल्मिकीनी लिहिलं तसं घडलं, तसं हे कोणीतरी लिहिलं आणि मग त्या रूपाने नितीन असेल, रमेश असेल, परमानंद असेल, सूर्य असेल,
रमेश कोहली आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
रमेश कोहली आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तर काय झालंय की आम्ही ह्याचं श्रेय घेत नाही आहे, आम्ही फक्त बावला आहोत, चालवणारा तो आहे आणि त्यांनी हे सगळं केलेलं आहे. लक्षात आलं का? आमचं नाही, कारण हे एवढं गाडलेलं प्रेत होतं की चाचकांनी गाडलं होतं, हे म्हणजे बाहेर पडेल अजूनपर्यंत त्याची खात्री नव्हती. अजूनपर्यंत ते प्रेत दाबायचाच प्रयत्न केला शासनाने. लक्षात आलं का? आज ग्रामसभेला शंभर सव्वाशे दीडशे पोलीस, आपण त्या पोलिसांनाही सोडणार नाही आहे. ज्यांनी पोलीस मागणी केली बंदोबस्ताची आणि ज्यांनी पोलीस बंदोबस्त दिलाय त्याच्या पगारातून ते पैसे वसूल करायला लावू.
अरे हा आवाज कुणाचा?
आम्ही पोलिसांना घाबरत नाही आहे. आज आमच्यावर केसेस झाल्या, काय झाल्या, पण आम्हाला भीती नाही आहे, बरोबर आहे. पण आपल्या समाजाला आपल्याला एवढ्या याच्यामध्ये आपण आपला समाज म्हणून आपण मानतो, आपल्याला राजकीय न्याय कोणी दिलेला नाही. आपण आपल्या मारुतीने आपल्या काय
बजरंग बली की जय, बजरंग बली की
आणि आपल्या त्या तुळजा भवानीनी आपल्याला जशी शिवाजी महाराजांना तलवार दिली तसा आमच्या हातात त्यांची पेन दिला आणि हे सगळं घडवून आणलं.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
तर आता सव्वीस ह्याविषयी सव्वीस तारखेला साडेबारा वाजता पुनर्वसन काम चालू करायची मीटिंग आयोजित केलेली आहे जे एन पी टी मध्ये.
अरे हा आवाज कुणाचा? सेवा कॉलेज ग्रामस्थांचा. हा आवाज कुणाचा?
तर आता सव्वीस तारखेला आपल्याला दोन ते चार दिवसामध्ये पहिला सातबारा घ्यायचा आहे. हे असं फुकट घ्यायचं नाही आहे, बरोबर आहे ना? सातबारा घ्यायचा आहे पूर्ण, म्हणजे तुमचा अधिकार येईल. तुम्ही बँकेतून कर्ज बांधून कर्ज घेऊन आणि आपली जी काय जी काय आता मोजणी झालेली आहे तेवढ्या घरांचेही सुद्धा पैसे मिळतील. आणि आपण कोर्टामध्ये असल्यामुळे कोर्टाला त्यांनी सांगितलेलं आहे, कोर्टाने काय तीन महिन्यात हे पुनर्वसन झालं पाहिजे. आता हे कोर्टामध्ये सांगतील की आम्ही यांचं पुनर्वसन करतो, बरोबर आहे. आता करतो पुनर्वसन म्हणजे हे गुन्हेगार सिद्ध होतील आणि आपल्याला चाळीस वर्षाचा जो काय मोबदला, म्हणजे मोबदला नाही बोलता येणार, आपल्याला जो काय त्रास झालाय त्या त्रासाचे पैसे, नुकसान भरपाई त्रासाची, बाकी नुकसान भरपाई चिकार बाकीची वेगवेगळी आहे, पण ही त्रासाची नुकसान भरपाई कोर्टाकडून आपल्याला मिळेल अशी मारुतीच्या या तुळजाभवानीच्या अंबादेवीच्या चरणी प्रार्थना करतो की लोकांचा नवीन गावामध्ये चांगलं आयुष्य जगावं आणि लोकांनी व्यवस्थित राहावं आणि जो काही टॅक्स येईल सेवेचा त्याच्यातून सर्व त्यांनी करावं, बरोबर आहे. आम्ही आम्ही आता काय आहे की युद्ध केलं, पण याच्यामध्ये जसा परमानंदनी पाच वर्ष केलं अशी चांगली लोक ग्रामपंचायतीवर निवडून गेली पाहिजे.
एकशे ब्याऐंशी लोकांचा, एकशे ब्याऐंशी लोकांचा, एकशे ब्याऐंशी कुटुंबांचा,
काही देवाचं नाही.
दोनशे छप्पन नाही.
तर अशा पद्धतीमध्ये आपला विजय झालेला आहे आणि म्हणून आम्ही रात्रीमध्ये हा विजय साजरा केलेला आहे. बरोबर आहे. म्हणजे जे बोलणारे होते तो घारापूरचा पत्रकार घारापूरशी येऊन इथं राहतोय आणि खोट्या बातम्या दिल्या होत्या का बिल्डिंग देऊ आली जमीन. हा, अरे अजून आपली सतरा दिलेली आहे शासनाने, आपण सतराही मागू. लक्षात आलं काय? आता दहा सोळा देतात, पण आपला अधिकार सतराचा आहे, तो सतराही मागू, कारण शासनाने दिलेली आहे. आपण आपण जी पंधरा हेक्टर दिली त्याही त्याही कलेक्ट त्याही तहसीलदारला धरलेला आहे. वकिलांनी सांगितले का त्याच्या प- स्वतःला त्याला विकत घेऊन जमीन द्यायला लावू.
अरे इंगले साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आपला वकील आहे का? इंगले साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सामाजिक कार्यकर्ता आहेत, आपल्या पाठीशी उभं राहिलेले आहेत.
भाऊ भाऊ इ- इ- भाऊ इंग्ल भाऊ इंगले साहेब आणि नंदकुमार पवार साहेबांची परत घोषणा दे.
या. हरेश कोहली, आपले आधारस्तंभ हरेश कोहली यांनी आपला कोली आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रमेश कोहली आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. इंगले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. इंगले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नंदकुमार पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम सब एक हैं, हम सब एक हैं. अरे हा आवाज कुणाचा?
शेवा कोळीवाडा ग्रामस्थाचा.
अरे हा आवाज कुणाचा?
शेवा कोळीवाडा ग्रामस्थांचा.
एकशे ब्याऐंशी कुटुंबांचा, एकशे ब्याऐंशी कुटुंबांचा.
गावातील जो एक मा- व्यक्तीचं नाव टाकलंय, आपल्याला या असल्या घाणेरड्या लोकांची नावच घ्यायची नाही,
गाण्या नाव नाही घ्यायचं नाही त्यांना
चोरांना अजिबात नको.
तर आम्ही तो विरोधच करणार.
अजिबात.
गाव कमिटीचा ज्या लोकांनी एवढं मेहनत घेतली आणि तुम्ही निवडून दिली, ती गाव कमिटी विश्वासातली आहे तुमच्या?
हो.
त्याच गाव कमिटीला मिटिंगला बसवावं असं आमचं म्हणणं आहे.
चोरांना अजिबात नाही पाहिजे आमच्या.
हा, या लोकांच्या बरोबर काही लोक लागली म्हणजे भैयांचं तुम्हाला स्प- भैयांचं स्पष्ट उदाहरण भेटलं. भैया लागला पाठी, आता त्यांच्या आपले पाणी गेलं, आज त्याही गयाला गेला म्हणून त्यांना पाणी चार महिने आम्ही फ्री दिलंय. फक्त बीडीओ आणि बीडीओ आणि तहसीलदार बोलला चार महिन्यानंतर आम्ही स्वतःहून त्यांचं कनेक्शन तोडू.
भीक दिली भीक.
त्यांना एक ग्रँट मिळेपर्यंत आम्ही तुम्ही जरा सांभाळा. आम्ही त्यांना सांभाळलं. काय आहे, दुसऱ्यांना सांभाळणं हे आपलं कर्तव्य आहे, ते आपण केलंय. परंतु तशीच अवस्था जो जो या वेड्यांच्या पाठी लागेल त्यांची होणार आहे.
होणारच.
अरे हा
शेवा कोळीवाडा ग्रामस्थांचा.
तुम्हाला आम्ही सांगतोय, खाजन जमिनीचा पैसे येणार नाही का चिखलाचा पैसे येणार आहात? आईला हो बोलता ते काय आई येणारच होत. आज जमीन किती लढा केला, आया कधी केस झाला. आज आज रमेश बेलापूरला गेला तर एक रजिस्टर भरला आपल्या केशीशी.
अंबा भवानीचा. अरे हा आवाज कुणाचा?
सेवा कोळीवाडा ग्रामस्थाचा.
अरे हा आवाज कुणाचा?
सेवा कोळीवाडा ग्रामस्थाचा.
बजरंग बली की बजरंग बली की
जय. जय.